आज आपण बनवतोय अगदी सोप्या पद्धतीने सर्वांना सहजपणे करता येईल असा मूग डाळीचा हलवा.
मुगाची डाळ न भिजवता इतका सुंदर हलवा कसा बनवू शकतो हे कळण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक वाटी मुगाची डाळ ओल्या फडक्याने छान पुसून घेतली आहे. सेम वाटीच्या मापाने एक वाटी साखर आणि एक वाटी तूप घेतलं आहे. दोन वाट्या तापवलेलं दूध आहे. दोन टेबलस्पून दुधात भिजवलेलं केशर, दीड टेबलस्पून आपला भाजलेला नेहमीचा रवा आणि सुवासासाठी एक चमचा वेलची पावडर. ही मुगाची डाळ आपल्याला मंद गॅसवर छान खमंग भाजून घ्यायचे लालसर रंगावरती. हा रंग आला की मिक्सरमधून अगदी बारीक दळून घ्यायचे, एकदम पावडर करायची, पण थंड होऊ द्यायचे हां, गरम असताना नाही, अशी बारीक झाली पाहिजे. ज्या कढईमध्ये आपण हलवा बनवणार त्याच्यात ती मुगाची पावडर आणि त्याच्यामध्ये रवा घालायचा आणि मिक्स करायचं. आता गॅसवरती दोन वाट्या जे आपण दूध घेतलं त्यातलं एक वाटी दूध आणि एक वाटी तूप हे सगळं गरम करायला ठेवायचं. दूध उकळलं पाहिजे आणि तूप कडकडीत तापलं पाहिजे. आता अतिशय काळजीपूर्वक हे तापलेलं दूध आणि तूप या मुगाच्या वाटलेल्या डाळीवरती घालायचं. जपून घाला कारण ते खूपच गरम असतं. हे सगळं छान एकत्र केलं की लगेच ती पावडर अशी फुलल्यासारखी होते बघा. झाकून एक तास हे मिश्रण तसंच ठेवून द्यायचं. जास्त वेळ ठेवलं गेलं तरी काहीच हरकत नाही. एक तासानंतर हे असं मोकळं मिश्रण दिसतं. ते पुन्हा मंद गॅसवर ठेवायचं आणि त्याच्यातलं तूप सुटेपर्यंत हे छान परतून घ्यायचं. हे बघा, कडेने हे असं तूप सुटतं. मग त्याच्यामध्ये एक वाटी उरवलेलं दूध, एक वाटी साखर हे सगळं एकत्र करायचं आणि पाच मिनटं सगळं त्याला शिजू द्यायचं. म्हणजे छान आपला हलवा तयार होतो. त्याच्यामध्ये केशर मिश्रित दूध पण घालायचं. रंग बघा केवढा सुंदर आला आहे त्या हलव्याला. पाच मिनटात खूप मोकळा लुसलुशीत मऊ हलवा अगदी तयार होतो. सुवासासाठी त्याच्यामध्ये वेलची पावडर घालायची. खरोखर अप्रतिम चवीचा हलवा, काहीच बिघडणार नाही, काहीही चुकणार नाही तुमचं. अशा प्रकारे सहजपणे मस्त हलवा तयार. तुम्ही हा हलवा नक्की करून बघा. रेसिपी आवडली की आपलं चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा रेसिपी, छान कमेंट्स करा आणि तुमच्या जवळच्यांसाठी हा हलवा जरूर बनवा. एन्जॉय.